ईडीची भीती आणि पालकमंत्रीपदाच्या तुकड्यासाठी नामदार हसन मुश्रीफ यांनी नात्याचा सौदा केल्याचा आरोप समरजितसिंह घाटगे यांनी केला. तोल ढासळल्यानं नामदार मुश्रीफ वैफल्यग्रस्त बनल्याची टीका घाटगे यांनी केली. कागल इथं एका कार्यक्रमात ते बोलत होते. कागल शहरातील लाभार्थ्यांना शासकीय योजनांच्या मंजुरी पत्रांचं वाटप करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केला होता. समरजितसिंह घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी समरजितसिंह घाटगे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर सडकून टीका केली. ईडीच्या भीतीपोटी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी नामदार मुश्रीफ यांनी नातेसंबंधांचा सौदा केल्याची टीका घाटगे यांनी केली. आपल्याला जनतेतून मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे पालकमंत्र्यांचा तोल ढासळलाय, त्यातून ते वाटेल तसं बरळत आहेत. त्यांच्या वक्तव्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज नाही, असं समरजितसिंह घाटगे म्हणाले. यावेळी सागर कोंडेकर, सुवर्णा भोसले, रुपेश वाघमारे, अक्षय कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष रमेश माळी, सतीश पाटील, आनंदा पसारे, विद्यागिरी, अजित मोडेकर, नाना बरकाळे, सज्जन पवार उपस्थित होते.